मुंबईतील माहीमच्या समुद्रकिनारी बुडालेल्या बेपत्ता तरुणाचा मृतदेह हाती लागलाय. काल संध्याकाळी धुळवड साजरी करण्यासाठी गेलेले पाच जण समुद्राला भरती आल्यानं पाण्यात बुडाले होते. यावेळी लाईफ गार्डनी चार तरुणांना वाचवत हिंदुजा रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यातील एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर पाचवा बेपत्ता तरुण काल संध्याकाळपासून त्याचा शोध सुरू होता. रात्री समुद्रात भरती असल्यामुळे सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलं होतं. त्यानंतर आज सकाळी सर्च ऑपरेशन दरम्यान त्याचा मृतदेह सापडलाय. याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी सत्यम सिंग आता आपल्यासोबत आहे. सत्यम, हे तरुण नेमके कोण होते, कुठले होते, याबद्दल काही कळू शकलंय?
नक्कीच सौरभ, काल संध्याकाळी आहे धुळवड साजरी करायला गेलेले माहीम समुद्र किनाऱ्यात पाच तरुण आहेत ते बुडाले होते. माहीम परिसरात आहेत त्या ठिकाणी ते राहणारे स्थानिक नागरिक होते. पाचही मुलं जे आहेत कॉलेजमध्ये शिकणारे तरुण होते. मात्र संध्याकाळी काल आहेत त्या जुहू मा माहीम परिसरात मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त होता. मात्र गल्लीमधून हे चकमक देऊन पोलिसांनी त्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर गेलेत आणि पाणीमध्ये पोहायला गेले. मात्र भरती असल्यामुळे ते पाचही तरुण समुद्रात बुडून गेले होते. मात्र त्यामधून पालिकेच्या लाईफ गार्ड असतील किंवा अग्निशमन दलाच्या मुंबई पोलिसांचे जवान असतील या सर्वांना सर्च ऑपरेशन सुरू केले. यामधून चार तरुणांना आहेत बाहेर काढलेत, ज्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांना रुग हिंदुजा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले होते. मात्र चारपैकी आहे तो दोन तरुणांना प्राथमिक उपचार देऊन घरी पाठवण्यात आला होता. मात्र दोन तरुणांना हिंदुजा रुग्णालयामध्ये उपचार सुरू होता. मात्र या उपचारादरम्यान दुर्दैवी एका तरुणाचे मृत्यू झाले आहे. सध्या एक तरुणांवर त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. मात्र एक तरुण जे आहे पाचवा जो होता तो मिसिंग होता. रात्री मध्यरात्री आहे ते भरती असल्यामुळे लाईफ गार्ड जे आहेत पालिकेचे किंवा इतर जे अग्निशमन दलाचे जवान आहेत त्यांना त्या ठिकाणी सर्च ऑपरेशनमध्ये हे होत अडथळा निर्माण होत होता. मात्र त्यानंतर आहे रात्री सर्च ऑपरेशन बंद करण्यात आलं होता. सकाळी पुन्हा जे आहेत उजाड झाल्यानंतर आहे तर पा पालिकेकडून आणि स्थानिक पोलिसांकडून जे आहेत पुन्हा या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू केलं गेलं आणि यामधून आहेत एक तरुणाचं जे आहे ते मिसिंग होता त्याला बाहेर काढण्यात आला आहे. सुदैवाने या ठिकाणी दुर्दैवाने त्याची सुद्धा मृत्यू झाली आहे. या ठिकाणी पाचपैकी दोन मुलांचे मृत्यू झाले आहेत. सर्व ते तरुण आहेत, पाचही कॉलेजमध्ये शिकणारे होते.
हम्म
काल धुळीवंदन होतं त्यामुळे हे सर्व तरुण जे होते समुद्रात पोहायला आहेत धुळीवंदन साजरा करायला गेले होते. मात्र या ठिकाणी दुर्दैवी ही घटना घडली आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सत्यम, धन्यवाद या माहितीबद्दल.
सौरभ.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.